पोलीस आयुक्तालयाच्या गाडगेनगर पोलीस ठाण्यास गोपनीय माहिती मिळाली की नवसारी चौकाजवळील अजान पार्क परिसरात काही व्यक्ती रिक्षामध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत आहेत. माहितीची खातरजमा करण्यासाठी पथकाने तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली. तेथे पोहोचल्यावर तीन व्यक्ती प्रत्यक्ष गॅस रिफिलिंग करताना आढळले. कारवाई दरम्यान मोहम्मद अलमास मोहम्मद तुफेल, वय एकवीस, राहणार मेमन कॉलनी हा गॅस रिफिलिंग करताना पकडला. त्याच्यासोबत अयान खान युनुस खान, वय वीस, राहणार फरीदनगर हा रिक्षा चालक तसेच इरफान खान बिस्मिल्ला खान हा दुकान मालक आढळला. तिघेही रिक्षामध्ये अवैध पद्धतीने गॅस भरण्याच्या कामात गुंतलेले असल्याचे स्पष्ट झाले. छाप्यात भरलेले बारा सिलेंडर, रिकामे अकरा सिलेंडर असे एकूण तेवीस सिलेंडर, गॅस रिफिलिंग साहित्य तसेच एक रिक्षा असा एकूण दोन लाख एकाहत्तर हजार सातशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अवैध गॅस रिफिलिंगमुळे गंभीर अपघाताचा धोका संभवत असल्याने पोलिसांनी ही कारवाई केली. आरोपींवर संबंधित कलमान्वये गुन्हा नोंदवून पुढील कायदेशीर तपास सुरू असल्याची माहिती गाडगेनगर पोलिसांनी दिली.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.